नमस्कार. राज्यात पाऊस वाढला. राज्यात पावसाचा धोका मोठ्या प्रमाणात वाढला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर सुरू झालेला आहे. गेल्या 24 तासात विदर्भातील काही भागात मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि या गोंदिया येथील काही भागात पावसाचा जोर अधिक होता. पश्चिम विदर्भात मध्य पावसाची नोंद झाली असून नागपूरच्या आसपास हलका ते मध्यम पाऊस झाला आहे. मराठवाडा आणि पश्चिम घाटात पाऊस. मराठवाडा विभागात हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. पश्चिम घाटाच्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद झाली असून काही ठिकाणी अतिवृष्टीही झाली आहे. पश्चिम घाटाच्या थोडेसे पूर्वेकडील भागात हलके ते मध्यम पाऊस झाला तर अजून पूर्वेकडे पर्जन्य छायेच्या भागात हलक्या पावसाची नोंद झाली आहे. कोकणातील पावसाची स्थिती. कोकणाच्या घाटात आसपासच्या भागांमध्ये मुसळधार पावसाची नोंद झाली आहे, तर किनारपट्टीच्या भागात क्वचितमध्ये ते जोरदार पाऊस झाला आहे. कोल्हापुरात पाणी पातळी. कोल्हापूरमध्ये सायंकाळी 5 वाजता राजाराम बंधाराची पाणी पातळी 42 फूट 5 इंचापर्यंत वाढली आहे, जी धोका पातळीच्या 43 फुटांच्या जवळ आहे. कोल्हापुराच्या घाटाच्या भागात पावसाचा जोर सायंकाळपासून वाढलेला आहे. राधानगरी धरण जवळपास 99% भरले आहेत आणि पावसाचा जोर वाढल्यामुळे पाणी पातळी धोका पातळीपर्यंत पोहोचू शकते. त्यामुळे नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना पुढील काही दिवस राज्यामध्ये पावसाचा जोर सतत राहण्याचे संकेत देखील देण्यात आलेले आहेत. बऱ्याच हवामान तज्ज्ञांच्या माध्यमातून देखील हा अंदाज देण्यात आलेला आहे. राज्यामध्ये साधारणतः पुढील महिन्याच्या 2 तारखेपर्यंत असाच सतत पाऊस राहण्याची शक्यता आहे. बऱ्याच भागांमध्ये मध्यम ते हलका पाऊस दररोज सुरू आहे. बऱ्याच भागांमध्ये अद्याप देखील पाहिजे तेवढ्या पावसाला सुरुवात झालेली नाही. छत्रपती संभाजीनगर येथील काही भागांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाची सुरुवात मागील 2 महिन्यापासून सुरू झालेली आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल आपल्याला जाणवून येत नाहीत. अशी स्थिती असली तर येणाऱ्या काळात नक्कीच कठीण परिस्थितीला सामोरे जावे लागणार असे शेतकऱ्यांचे मत आहे. अशाच दररोजच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला.